टोकाचा द्वेष कुठल्या समाजाबद्दल येऊ शकत नाही ना शिवाजी महाराजांच्या नीतीत.
का नाही? द्वेषचं कारणच नाही. आमचा द्वेष तर चीटी के बारे में भी नहीं है, कोणाबद्दलच नाही.
धर्माच्या बाबतीत म्हणतो मी.
द्वेष असायचं काय कारण आहे? मी मुसलमानांना विक्टीम मानतो, मी त्यांच्याबद्दल द्वेष नाही करीत, मी त्यांच्या विचाराचा द्वेष करतो.
कारण काय होतं माहिती आहे का, आता डबल डायलेमा आहे ना. आमच्या गावातला मुसलमान जर अंडीन लिंबू विकत असेल अजून सुद्धा आणि त्यांची मला भीती नसेल तर मग त्यांच्या नावानं कशाला उगाच तापवलं जाते वातावरण, असं सहज वाटू शकतं.
असं ज्याला गावापुरतं पाहायचं आहे त्याची तेवढीच नजर आहे, त्याच्यासाठी ठीक आहे.
म्हणजे आपण महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल हां,
नाही नाही, मी याचं उत्तर देतो, कारण बहुतांशी हिंदू समाजाचा हा दोष आहे. ते प्रत्येक लव जिहादातली मुलगी म्हणते ना, मेरा अब्दुल ऐसा नाही है, तसं प्रत्येक हिंदूला वाटतं का मेरा अब्दुल ऐसा नाही है, कारण तो त्याच्यासाठी पाहतो. पूर्ण जगाकडे पाहा ना तुम्ही, मुसलमानांनी काय केलं, म्हणजे मुसलमान इन the sense जिहादी मुसलमानांनी काय केलं जगामध्ये, किती
मग त्याचा विक्टीम आपला गावगाड्यातला मुस्लिम पण आहे असं म्हणायला लागेल ना, कारण की त्याच्यावरती पण
हो तो त्यांनी काय केलं, त्यांनी आपल्या पूर्वज हिंदुस्थानामधले, जसं त्यांनी इंडोनेशियातल्या मुसलमानांनी केलं का राम आमचे पूर्वज आहे, रामायण आम्ही करतो, रामायण ग्रंथ आमच्या घरात आहे, आमच्या नोटीवर गणेश आहे, सरस्वती आहे, लक्ष्मी आहे, असं न करता तो काय म्हणतो का औरंगजेब माझा अब्बू आहे. हे कसं काय चालेल? आक्रमणकारी जे आहे, बाबरबद्दल प्रेम असणारे लोक या देशात आहे, काय संबंध बाबांचा? आक्रमणकारी लोकांना तुम्ही आपलं म्हणणार, कसं चालेल? ते म्हणणं ही मुसलमानांची चूक आहे. ती चूक जर ते दुरुस्त करतील तर दुश्मनी संपल.
ओके, म्हणजे चूक दुरुस्त केली दुश्मनी संपणार.
हो,
आणि मग गावगाड्यातला मुस्लिम हा चुकीचा नाही आहे आपल्या का आहे?
तो त्याचं समर्थन करतो तर चूक आहे ना.
समर्थन केलं तर चुकीचंच आहे ना. आणि नॅशनल इंटरनॅशनल लेवलला.
तुम्ही पहा, तुमच्या मित्रामध्ये महाराष्ट्रामध्ये, खास करून महाराष्ट्रात मुसलमान किती मिशा काढायचे आणि दाढ्या वाढवायचे हो? आणि किती टोप्या घालायचे आणि किती लहान लांड्या पायजमा घालायचे, किती लोक होते असे. आणि आत्ता?